राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर अधिक झाल्यानं आज सकाळी धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. गुरुवारी सकाळपासून धरणाचे 3, 4, 5, 6, 7 क्रमांकाचे स्वयंचलित दरवाजे एकूण 5 दरवाजे उघडले, तर BOTवर असणाऱ्या वीजगृहातून 1500 क्युसेक्स व स्वयंचलित गेटमधून 7140 असा एकूण प्रतिसेकंद 8640 क्युसेक्स विसर्ग भोगावती नदीपात्रात होतोय. यामुळे अनेक बंधाऱ्यावर पाणी आलं असून पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. आज धरण परिक्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असल्यानं धरणाची पाणी पातळी वाढून धरणाच्या 7 स्वयंचलित दरवाजांपैकी सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी स्वयंचलित द्वार क्रमांक 6 उघडलं. यातून 1428 क्युसेक्स तर पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक्स असा 2928 क्युसेक्स विसर्ग सुरू होता. त्यानंतर सकाळी 11 वाजून 43 मिनिटांनी ते 4 वाजेपर्यंत स्वयंचलित दरवाजे क्रमांक 3 व 4 उघडले, असे एकूण 4 दरवाजे खुले झालेत. संध्याकाळी 4:30 वाजता दरवाजा क्रमांक 7 असे पाचही दरवाजे खुले असून या सर्व दरवाजातून 7140 क्युसेक्स आणि पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक्स असा एकूण 8640 क्युसेक विसर्ग भोगावती नदीत सुरू आहे. पाणी पातळी 347.51 फूट असता पाणीसाठा 8364.10 दशलक्ष घनफूट. सायंकाळी 5चा पाऊस 72 मिलीमीटर. 1 जूनपासून आज अखेर एकूण पाऊस 2948 मिलीमीटर असा झाला आहे. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.